नमस्ते, Real Treasure ह्या चॅनलवरती आज मी तुमच्या सर्वांसोबत कुरडईचा भुगा म्हणजेच कुरडईचा कांदा कसा बनवायचा ते शेअर करणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर कुरडईची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे एका स्टीलच्या पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतले आहे. आता यामध्ये मी 5 कुरडया घालते. आता आपण ह्या कुरडया ज्या आहेत त्या 15 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत. गरम पाण्यात कुरडई भिजत घातल्याने कुरडई जी आहे ती लवकर भिजते. तर 15 मिनिटे पूर्ण झाली आहेत आणि तुम्ही बघू शकतात कुरडई जी आहे ती व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आता यामधले पाणी जे आहे ते मी ओतून देते. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी एक छोटी पळी तेल घालते. तेल छान असं गरम झालं की यामध्ये आता मी 1 चमचा जिरे व 1 चमचा मोहरी घालते. आता यामध्ये मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यातनं ठेचून घेतल्या आहेत, त्या घालते व परतवून घेते. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालते व कांदा हलका नरम होईपर्यंत परतवून घेते. कांदा छान असा परतला गेला आहे. आता यामध्ये मी 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा धने पावडर घालते व नीट मिक्स करून घेते. आता यामध्ये भिजलेली कुरडई घालून नीट मिक्स करून घेते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालते. कुरडईमध्ये मीठ असतेच, त्यामुळे मीठ घालताना काळजीपूर्वक घालावे व आता हे नीट मिक्स करून देते. ही भाजी झटपट बनवून तयार होते आणि खायला देखील खूप अप्रतिम अशी लागते. त्यामुळे घरात जर भाजीला काही नसेल तर अशा वेळी आपण कुरडईची भाजी बनवू शकतो आणि टिफिनला देखील आपण ही भाजी देऊ शकतो. तर आपली भाजी जी आहे ती बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.